आता युतीमध्ये आपण राज्य सरकारच्या एकंदरीत सरकारमध्ये सामील आहोत. कार्यकर्ते सगळे चिडलेले आहेत. आता युतीमध्ये आपण राज्य सरकारच्या एकंदरीत सरकारमध्ये सामील आहोत, पण लोकसभेच्या मध्ये जे काही कार्यकर्त्यांमध्ये जो समन्वय साधायला पाहिजे होता तो साधल्यामुळं कार्यकर्ते सगळे चिडलेले आहे. मतदाराच्या भूमिकेमध्येच प्रहारला पाहण्याचं त्यांची एकंदरीत राजकीय भूमिका जी काही भाजपची आहे त्या विरोधात कार्यकर्त्यांचा रोष आहे. त्या सगळ्या संदर्भात आज आमची बैठक आहे. आज इथे 4 वाजता बैठक होईल. नंतर नांदेडला 29 तारखेला 2 वाजता नांदेडला आहे. 30 तारखेला 2 वाजता संभाजीनगरला आहे आणि ते 22 तारखेला मुंबईला आहे. नंतर उर्वरित पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश असं बैठक घेऊन चांगल्या उमेदवाराच्या शोधात आम्ही आहोत. चांगला उमेदवार भेटला किंवा एखादा कुठल्याही पार्टीचा उमेदवार असेल तर त्याला कशा पद्धतीनं चांगला उमेदवार असेल जो शेतकरी आणि शेतमजुरांच्या बाबतीत या सगळ्या बाबतीत पुढाकार घेईल अशा उमेदवाराला वेळ पडली तर आम्ही पाठिंबा देऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.